चंद्रकांत महाराज, बाप्पू, तात्या, आबा, सर्व चोपदार साहेब, तरुण माता भगिनी सर्वांचे कौतुक आहे. अत्यंत शिस्तबद्ध हे काम चालू आहे आणि याला कारण गुरुवर्य नानांची निष्ठा, नानांचा त्याग आहे. आता मी काय बोलू, मी उच्च कुलामध्ये जन्म घेतला नाही आणि ते आपल्या हातातही नाही, पण संगती कशी करायची या आपल्या हातात आहे. खरं तर बघा ना, कुठे पैठण आणि कुठे कपालेश्वर. मी काय पुण्य केलं असेल, मला गुरुवर्य नानांची संगती लाभली. खरं तर माझा प्रवचन करण्याचा अधिकारही नाही, तसा अभ्यासही नाही आणि तितकी हिंमतही नाही. अभ्यास लागतोच पण हिंमतही लागते. महाराज सांगू का, चोरी करायला सुद्धा हिंमत लागते. जगाचा बाप प्रभू रामचंद्रांची पत्नी सीतामातेला चोरून नेण्याची साधी हिंमत आहे का कोणाची? तर रावणाची. अहो, रस्त्यावर पडलेला पैसा शहाणा माणूस उचलत नाही आणि शहाण्याने तो उचलूही नाही. त्याला शास्त्रात अस्तेय व्रत म्हणतात. पूर्वी शाळेत म्हणायचे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, परिग्रह. असो, हिंमत नाही मग आगाऊपणाने बसला का? नव्हे तर नानांची आज्ञा. हो, आमचा एकलव्य तुम्हाला समजला का? आमचा एकलव्य गुरु द्रोणाचार्यांकडे धनुष्विद्या शिकण्यासाठी गेला होता. पण द्रोणाचार्यांना वाटलं आता आमचं काम काय, मासे पकड, खेकड्या पकड. गुरु द्रोणाचार्यांनी शिकवले नाही, पण त्या गुरु द्रोणाचार्यांपेक्षा आम्हाला आमचे नाना श्रेष्ठ आहेत. नुसते शिकवतात नाही, नुसते शिकवतात नाही तर माय बापाहुनी बहु मायावंत. आईची शिकवतात, सांभाळतात, खाऊ घालतात. त्या एकलव्यापुढे मातीचा द्रोणाचार्य होता. माझ्या पुढे तर मूर्तिमंत सद्गुरू आहेत, म्हणून मी नाही बोलणार, माझ्यात बसून नाना तेच बोलतील. महाराज म्हणतात, नमो सुभाव भजन भाजना भवेब कुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. ओवी अवघड आहे, हे चिंतन गुरुवर्य नानांकडून तुम्ही समजून घ्या. मी पण तसं घेणारच आहे. महाराज म्हणतात नमो सुभाव भजन भाजना. सु म्हणजे शुद्ध, भाव म्हणजे अनुभव, भाजन म्हणजे सेवा आणि भजन म्हणजे सेवा, भाजन म्हणजे पात्र योग्य. शुद्ध भाव संपन्नाकडून सेवेला पात्र योग्य आपण आहात असं माऊली म्हणतात. माऊली म्हणतात आम्ही तुम्हाला नमस्कार करतो असं नाही, या जगातली जे शुद्ध भाव संपन्न संत महात्मे आहेत ते ज्याचं भजन करतात त्याच्या भजनाला तुम्ही प्राप्त आहेत. माऊली इथं श्री गुरांचं भजनाला पात्र योग्य आहेत असं सांगत नाही, तर त्यांचा पुरुषार्थही सांगतात. काय तर भवेब कुंभ भंजना, या संपूर्ण जगाला नाचणारा जो संसार रूप हत्ती, भव इब कुंभ भंजना, भव म्हणजे संसार, हाच इब म्हणजे हत्ती, या संपूर्ण जगाला ना या संसार रूप हत्ती, त्याचे कुंभ म्हणजे गंडस्थळ म्हणजे मस्तक, भंजन म्हणजे फोडणारे, या संपूर्ण संसाररूपी हत्तीच्या गंडस्थळाचा नाश करणारे आपण सद्गुरू आहात. बऱ्याच ठिकाणी संसाराला हत्तीची उपमा दिली आहे. कुणालाही तो आकळत नाही, फक्त एका माहुतालाच तो आकळतो आणि तोही अंकुशाच्या द्वारा. हत्ती मोठाही तेवढाच असतो आणि त्याला शक्तीही तेवढीच असते. हत्ती शक्तीने आकळला जात नाही. किती मोठी शक्ती असली म्हणजे आपण हत्तीला आकलू शकतो? नाही आकलू शकत. पण वर्माच्या द्वारा खऱ्या अर्थाने माहुताने अंकुश त्याच्या गंडस्थळावर ठेवला की तो मोठमोठ्या दाव्या वाचून, मोठमोठ्या साखळदंडा वाचून आकळतो. गंडस्थळावर अंकुशाचा मार दिला रे दिला की तो चक्रावतो, अंकुशाने तो आकळतो. तसं हा संसार रूप हत्ती, संसार मधोमध झालेला संसार रूप हत्ती जीवांना ब्रह्मादी देवांना देखील न आकळणारा, पण संसार मुमुक्षरूपी माहूत श्री गुरूंचा भक्त श्री गुरूंच्या द्वारा प्राप्त झालेल्या ज्ञानाच्या अंकुशाने तो आकळतो. ज्ञानरूपी अंकुश या संसार ज्ञानरूपी अंकुशाने तो आकळतो. ज्ञानरूपी अंकुश या संसाररूपी हत्तीचा नाश करतो. वाल्या कोळ्यासारखा किती फसला, चांगले चांगले माणसं मारावीत, भगवत भक्त मारावीत, ब्रह्मादिकांना मारावं, एवढा संसारामध्ये मदोन्मत्त झालेला संसाररूपी हत्ती म्हणजे वाल्या कोळी. श्री गुरु नारदासारखे तेथे आले. वाल्यानं पाहिलं स्वारी खूप चांगली आहे, भांडवलही बरंच आहे. गळ्यातला विणा पाहिला वाल्याने, त्याला वाटलं यात बरंच काही असेल, पण त्याला काय कळणार विण्याचा अर्थ. विना विना ज्याचं जीवन आहे त्याला विण्यात काय हे कसं कळणार. वाल्या धावून गेला नारदांवर. आणि संतांची तपपूर्ती वाणी ती राम नामाचं तप त्या वाणीमध्ये. आणि एकच वाक्य विचारलं, अरे वाल्या, कोणासाठी करतोस हे तू? खरं आतापर्यंत किती पाप केलं तू, यापुढेही करणार आहे, पण कोणासाठी? वाल्या म्हणाला, कोणासाठी म्हणजे पोटासाठी, मुला बायकांसाठी. नारद म्हटला, अरे जा विचारून ये तुझ्या नातलगांना की मी जे पाप करतो त्याचे तुम्ही भागीदार आहेत का?
वाल्या घराकडे निघाला. लक्षामध्ये एकच वाक्य राहिलं, कशासाठी, कोणासाठी? घरी आल्यावर वाल्याने आपल्या नातलागांना विचारू लागला का मी जे पाप करतो त्याचे तुम्ही भागीदार आहेत का? त्याचे नातलग म्हणू लागले, बायको मुलं म्हणाले, तुमचं काम आहे ते आमचं पोट भरणं तुमचं काम आहे, तुम्ही जे पाप करता त्याचे आम्ही भागीदार नाही. आणि खाडकंदिशी वाल्या कोळ्याचे डोळे उघडले. आल्याबरोबर त्याने श्री नारदांचे पाय धरले. श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग रे करी दंडवत. रौरव नरकात जावं अशी वाल्या कोळाची स्थिती होती. पण तोच वाल्या पुढे वाल्मिक होतो. वाल्मिक किंकर वैद्य केला, वाल्मिक किंकर वंद्य केला. जगामध्ये निंद्य ठरलेला हा वंद्य स्थितीत आणून पोहोचविला. संसाररूपी हत्तीचा आपल्या कृपारूपी अंकुशाने संसाररूपी हत्तीचा गंधस्थळाचा नाश करून टाकला. पुढे वाल्या कोळाच्या जीवनामध्ये संसाररूपी हत्ती राहिला नाही. म्हणून भवेब कुंभ भंजना विश्व आणि पुढे विश्वद्भुवना श्री गुरुराया, विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. विश्वाचं जगाचं भुवन म्हणजे घर, म्हणजे ठिकाण, स्थान. उद्भव म्हणजे उत्पत्ती आणि विश्व म्हणजे जगत. जगाचं उत्पत्तीचं स्थान, ठिकाण आपण आहे असं माऊली म्हणतात. बऱ्याच असं माऊली म्हणतात, जसं जगाचं उत्पत्ती स्थान श्री गुरु आहे तसं देव पण जगाचं उत्पत्ती स्थान आहे. जेणे विश्व निर्मिले असं देवाचं वर्णन आहे. मग श्री गुरु देवापेक्षा श्री गुरु विशेष कसे झाले? तर ऐका, आकाशामध्ये जे ढग आहेत, ढग त्यांचा जन्म समुद्रापासून झाला. त्यांना समुद्राशिवाय दुसरं अस्तित्वच नाही, पण अस्तित्व नाही. समुद्रातही पाणी आहे आणि ढगातही पाणी आहे, पण उपयोगामध्ये समुद्रापेक्षा ढग अधिक आहे. तसं देवापेक्षा इथं श्रीगुरु विशेष झाले. म्हणून विश्वोद्भव भुवना, विश्वाद्भव असा जो परमात्मा ज्याच्यापासून या जगाची उत्पत्ती झाली तो त्याचंही राहण्याचं भुवन, भुवन म्हणजे ठिकाण, स्थान नाही तर घर आहे. जगाचं उत्पत्ती स्थान जो परमात्मा त्याच्याही राहण्याचं आवडीचं ठिकाण म्हणजे श्री गुरुराया. विश्वोद्भव हे भगवंताचं विशेष नाम करून विश्वोद्भुवना हे श्रीगुरूंचं नाम विशेष नाम अर्थातच विशेषण असावं. कारण आपल्या संत वाङ्मयामध्ये भगवंत हा संतांच्या हृदयात घरून करून राहतो. भगवान म्हणतात, नाहं वसामी वैकुंठे योगिनां हृदये रवौ मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदः. भगवान हा संतांच्या श्रीगुरूंच्या हृदयात घर करून राहतो.
रामायणामध्ये एक प्रसंग आहे. सर्व युद्ध समाप्त झालं, लंकेचं राज्य मिळालं, सीता माताही परत आणल्या गेल्या आणि युद्धामध्ये कुणी काय काय कार्य केलं या दृष्टीने बक्षीस समारंभ ठरवण्यात आला. काय काय मानधन कुणा कुणाला द्यायचं, कोणी कोणी काय काय केलं या सर्वांना बोलवण्यात आलं. तर बरेच वानराजे उपस्थित झाले. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. पण अशा परिस्थितीतही उपस्थित न राहणारा हा मारुतीराय होता. सीतेमातेनं पाहिलं, ज्यांनी माझा पहिला शोध लावला ते मात्र इथे नाहीत. मारुतीराय गैरहजर आहेत, त्यांना बोलवा. स्वातंत्र्य मिळावलं बिचारे ते गल्लीत आणि दुसऱ्यांचीच गर्दी दिल्लीत. तेव्हा प्रभूंना सांगण्यात आलं. प्रभू म्हणाले, मारुतीराय हा बक्षीस घेण्यासारखा नाही, त्याचं बक्षीस मीच आहे. आणि सीतामातेंनी आग्रह केला. शेवटी बोलावलं, मारुतीराय आले. सीतामातेंनी सांगितलं, पहिलं बक्षीस हे मारुतीरायांना द्या. पण प्रभू काय द्यायला तयार नाही, कारण प्रभूंना माहीत होतं मारुतीरायांना जर बक्षीस दिलं की हा त्याची काय वाट लावेल, फक्त प्रभूंनाच माहीत होतं. सीतामाता म्हणाला, तुम्ही बक्षीस नाही देत ना, मी देते. सीतामातेंनी आपल्या नवरत्नांचा हार मारुतीरायांच्या गळ्यात टाकला. मारुतीरायांनी तो हार हातात घेतला, त्यातला एक रत्न काढला, दाताने फोडला, पाहिला आणि फेकून दिला. दुसरा रत्न काढला, दाताने फोडला आणि फेकून दिला. मग तेव्हा सीतामातेंच्या लक्षात आलं की हे जे सांगत होते ते बरोबर होतं. हे म्हणजे कोण, तर प्रभू. असं म्हणतात की बायांच्या असं नंतर लक्षात येतं. सीतामाता म्हणाल्या, मारुतीराय हे काय करत आहेत? मारुतीराय म्हणाले, यात माझा राम पाहत आहे, मला राम हवा आहे. सीतामाता म्हणाल्या, माझ्या रत्नात राम पाहतो, तुझ्या हृदयात राम आहे का? हनुमंतराय म्हणले, आई साहेब, एकटेच राम नाही तरी तुमच्यासह आहे. मारुतीरायांनी छाती विदारण केली आणि एकटे राम नव्हते तर राम पंचायतसह होते, राम पंचायतनसह होते. तात्पर्य, प्रभू विश्वभव आहेत तर मारुतीराय विश्वभुवन आहेत. असे श्री गुरु विश्वभुवना असतात असं माऊली निवृत्तीरायांना म्हणतात. असं या ठिकाणी माऊली निवृत्तीरायांचं वर्णन करतात. त्यांच्या कृपा प्रसादाने चार शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. ते निवृत्तीराय आम्ही नानांतच पाहतो. नानांच्या चरणावर हे वाक्यपुष्प समर्पित करतो. चुकलं असेलच त्यासाठी तुम्हा मायबापांच्या चरणी माथा टेकवतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, कपालेश्वर भगवान.